नमस्कार मंडळींनो, नमस्कार मंडळींनो, आज मी तुम्हाला एक भारुड घेऊन येणार आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही पहा आणि मला सबस्क्राईब करा. आणि ह्या यूट्यूबला चॅनलला आहे ना, मी सतत भारुडे, अभंग काही पण घेऊन येणार आहे. कला जर वाटलीच तर कला सुद्धा आहे, हे घेऊन येणार आहे. मी तुम्हाला आज भारुड म्हणून दाखवणार आहे. भारुडाचं नाव आहे माझ्या, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. मला दादुल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, मोडकेच छप्पर, तुटकेच छप्पर, मोडकेच घर, देवाला देवघर नाही, मला दादल्या नको ग बाई. देवाला देवघर नाही, मला दादल्या नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, तुटकेच चोळी, फाटकेच लुगडे, याला शिवाला द्वारा बी नाही, मला दादल्या नको ग बाई. शिवाला द्वारा बी नाही, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, कळण्याची भाकर, कळण्याची भाकर, आंबाड्याची ग भाजी, आंबाड्याची ग भाजी, याच्यावर तेलाची धार बी नाही, मला दादल्या नको ग बाई. याच्यावर तेलाची धार बी नाही, मला दादल्या नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. मोडकेच पलंग, फाटकीच गादी, याच्यावर नरम बिछाना नाही, मला दादल्या नको ग बाई. दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. एका जनार्दनी दादल्या मी झालो, एका जनार्दनी दादल्या मी झालो, सद्गुरुला शरण मी गे. याला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. कसं वाटलं? धन्यवाद. आमचा नमस्कार तुम्हाला ऐकण्याबद्दल. हीच आमची नम्र विनंती आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
द्या.